भारती पत्रकार प्रबंध भोमी महाराष्ट्र न्यूज जिल्हा प्रतिनिधी मी आज माझं घराचं वीज बिल इथं भरण्यासाठी किंवा त्याच्यातले क्युरीज विचारण्यासाठी या ग्रामीण विभागामध्ये आलो होतो इथे या विभागामध्ये गेल्यानंतर तिथे चार कर्मचारी बसलेले होते तीन जेंट्स होते एक महिला कर्मचारी होते मी तिथे गेल्यानंतर राहुल नावाचे कर्मचारी आहे त्यांना भेटलो माझी व्यथा त्यांना सांगितली त्यानंतर तिथं माझं समाधान नाही झाल्यामुळे मी इंजिनियर खिल्लारे साहेब म्हणून आहे त्यांना बोललो त्यांना बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं मी सर तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो क्लिअर करतो तुम्ही त्या कर्मचाऱ्याकडे जा आणि त्याला सविस्तर बोला मी त्यांचं तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो मी त्यावेळेस त्यांच्या ऑफिसला गेलो आणि साहेबांचा कॉल त्यांना दिला साहेबांनी त्यांना बोलला आणि त्यांचं समाधान केलं असं त्यांनी सांगून माझा फोन कट केला किल्ल्या साहेबांना माझा फोन वेटिंगला ठेवला बराच वेळ ट्राय केला त्यांनी उचलला नाही माझा फोन त्यानंतर मी पाच मिनिटच मी बाहेर बा येतो त्या ठिकाणाहून तर ह्या कर्मचारी आणि एक महिला कर्मचारी यांनी लगेच चालू केलं की पत्रकार लोक येतात त्यांनी दोन नंबरचे पैसे कमवतात दोन दोन माझ्या ना सायकलवर येतात हे हो लोक आणि एक एक दोन दोन वर्षात यांनी दोन दोन ताळी बिल्डिंग बांधतात तर माझा एकच प्रश्न या कर्मचाऱ्याला आहे की जो बिल्डिंग बांधणारा पत्रकार कोण आहे तो तो आम्हाला दाखवून द्या यांनी असं आम्हाला पत्रकार लोकांना असं बोलण्याचा अधिकार यांना कोणी दिलाय यांच्यावर नक्कीच ऊर्जा मंत्री यांना विनंती आहे इथले कर्मचारी अधिकारी सगळे असं ठप्प बसलेले आहेत तिथलं कुठल्याही लोकांची सेवा करत करू शकत नाही यांना तात्काळ निलंबित करा ही सगळी माझी प्राथमिक मागणी आहे माझ्या संघटनेच्या वतीने माझी पत्रकार मंडळी सगळे इथं पोहोचलेले आहे इथले जे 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 अधिकारी आहेत त्यांना सुद्धा आम्ही स्वतः भेटलो इथले जे इंजिनियर आहेत खिल्लारे यांना सुद्धा भेटलो तर ते, ते खिल्लारे साहेब म्हणताय का आम्हाला तुम्हाला काय करायचं तर करा म्हणे म्हणजे यांचं सिस्टमच सगळं पोखरलेलं आहे याच्यावर दिसून येते जर पत्रकारासोबत अशी घटना करू शकतात तर सर्वसामान्यांचं जालन्यामध्ये आहे काय हे याच्यावरून लक्षात येत तरी माझी ऊर्जा मंत्रालयांना मा विनंती आहे कळकळीची विनंती आहे की हे चार कर्मचारी जे राहुल नावाचे कर्मचारी आहे निगम निकम म्हणून आहे आणि एक गो, मोरे गो, बोरे म्हणून का काहीतरी आहे कर्मचारी आणि एक महिला कर्मचारी यांनी पत्रकाराचं मानसिक यांनी हे केलेलं आहे त्यामुळे या चौघावरती मी कारवाई तात्काळ झाली पाहिजे नसता आम्ही उघड आंदोलन संविधानाच्या मार्गाने आम्ही करणार आहोत